लोह्यात आल्याच्या नंतर एका ठिकाणी येण्याचा आपण कधीच विसरत नाही, ते म्हणजे लोह्याचे प्रसिद्ध असे दही धपाटे खाण्यासाठी राज हॉटेलमध्ये आलेले आहोत आणि या ठिकाणी मस्त आपण दही धपाटे खाणार आहोत. ते त्याची कशी टेस्ट आहे, म्हणजे अनेक जण म्हणतात की लोह्याचे दही धपाटे खूप फेमस आहेत, खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. तर आपण टेस्ट सुद्धा करणार आहोत. तत्पूर्वी नेमकं हे दही धपाटे कशा प्रकारे बनवतात, ह्या मावशी दही धपाटे बनवत आहेत. मावशी, यासाठी नेमकं काय काय लागतं?
ज्वारी आणि गहू, चना डाळ दळून आणायचं आणि मग ओवा, जिरा, पालक, कोथिंबीर, लसूण हे टाकून सगळं पीठ मळीतात. मग असे धपाटे लाटून बनवतात.
बरं, रोज किती धपाटे बनवता साधारण?
20 एक किलोचं पीठ जाते आमचं.
दररोज या ठिकाणी 20 एक किलोचं पिठाचं या ठिकाणी दररोज धपाटे होत असतात आणि ते खाण्यासाठी इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. फायनली आपले दही धपाटे आलेले आहेत. सुंदर असा मोठा असा एक धपाटा असतो आणि त्याच्यासोबत दही असते, लोणचं असतं, ठेचा असतो, शेंगदाण्याची चटणी असेल आणि काकडी आणि गाजर याच्यासोबत असतं. आपण आता हे टेस्ट करून बघणार आहोत नेमकं या ठिकाणची. अनेक जण म्हणत असतात की लोह्याचे दही धपाटे हे खूप प्रसिद्ध आहेत, खाण्यासाठी खूप चांगले लागतात. आपण आता टेस्ट करून बघणार आहोत. सुंदर, खरंच जसं अनेक जण इथं खाण्यासाठी गर्दी होत असते, अगदी त्याचप्रमाणे हे दही धपाटे सुद्धा तितक्याच चविष्ट असतात. ही धपाटे आणि दही खरंच नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट देऊन या दही धपाट्याचा स्वाद घेऊ शकतात. सुंदर असे छान प्रकारे हे दही धपाटे बनवलेले आहेत. ह्यामधले जे प्रसिद्ध असे आणि खाण्यासाठी सुद्धा चविष्ट असणारे दही धपाटे, ते आपण दही धपाटे खाल्लेले आहेत. आणि हे जे राज हॉटेल आहे या ठिकाणी असे प्रसिद्ध दही धपाटे मिळतात आणि या हॉटेलचे आपल्यासोबत मालक आहेत, ओनर आहेत. काय सांगाल, आपलं हॉटेल किती वर्षापासून आहे?
सर, माझं हॉटेल खूप वर्षापासून आहे. मी खूप दिवसापासून हॉटेल चालवतो आणि एकदम अशा प्रकारची क्वालिटी आहे दही धपाट्याची की मी स्वतः पूर्ण लक्ष देतो. ज्या कुठली कमतरता असेल नाही की धपाट्याला म्हणजे काय काय कमी आहे ते म्हणजे पूर्ण लक्ष राहते बारीक. आणि लोह्यावासियांचा सगळ्यात जास्त मला प्रतिसाद आहे लोहा तालुक्याचा. आणि लोह्यामध्ये कमीत कमीत 1000 एक धपाट्या जातात रोजचे माझे.
दररोज?
दररोज.
बरं.
रोज.
कोणकोणत्या भागातून येतात आपल्या इथं?
आपण सगळ्या भागातून, Nanded असतील, लातूर असतील, परभणी असतील, मुंबई असतील, आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर गावचे लोक येतात.
म्हणजे असं गर्दी कधी असते? सकाळच्या टाइमला असते की
गर्दी आता सकाळी गर्दी असती आणि सायंकाळी गर्दी असती, 6 ते 7, 8पर्यंत. दोन टाईम धपाटे चालतात, दोन टाईम, चार टाईम, म्हणजे दिवसभर कंटिन्यू चालत राहतात धपाटे.
किती म्हणजे दही धपाट्यासाठी किती पीठ जाते रोज, दररोज?
रोज एक एक 40 किलो जाते, 40.
दररोज 40 किलो. त्या 40 किलोचे धपाटे किती होतात?
एक 700-800 होतात.
तर मंडळी, आपण दही धपाटे खाल्लेले आहेत. चवीसाठी सुंदर असे प्रसिद्ध असे या लोह्याचे दही धपाटे आहेत आणि आपण ते खाल्लेले आहेत. आता हे खाण्यासाठी, दही धपाटे खाण्यासाठी आलेले आहेत. एकंदर किती वर्षापासून इथं दही धपाटे खाण्यासाठी येतात?
जसं आम्हाला कळतंय तसं 8-9 वर्ष झालं. दही धपाट्याची उत्तम सोय भेटते. लोह्या तालुक्यामध्ये आसपासतील सगळे येतात तिथं दही धपाटे खायसाठी.
बरं, कसं सर्व्हिस कशी मिळते?
सर्व्हिस एक नंबर. बघा ना आता तुम्ही, ठेचा आहे, हे चटणी आहे लाल, कोशिंबीर, दही एक नंबर देतात.
कशी चव कशी आहे?
एकदम फर्स्ट क्लास आहे. तरी बघा तुम्ही खाऊन.
आम्ही तर खाऊन बघल्या, तुम्हाला कशी वाटते?
एकदम नंबर एक आहे.
आपण पाहू शकतो की हे लोह्याचं हॉटेल आहे आणि या ठिकाणी प्रसिद्ध असे दही धपाटे खाण्यासाठी Nanded असेल, परभणी असेल किंवा लातूर असेल, याही भागातून या ठिकाणी दही धपाटे खाण्यासाठी लोक येत असतात असं ओनर सांगतात. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.